जाई तिचे आवरून बाहेर आली तर विक्रांत दिसला नाही. तो रूममध्ये नाहीये हे बघून तिला खूप बरं वाटले. ती पटापट तिचं आवरते आणि बाहेर जात असते. आज उठायला खूपच लेट झाले होते. तिची एकटीची बडबड करत ती तिच्या विचारात खाली चालत असते. समोरून विक्रांत येत असतो याकडे तिचे लक्ष नसते आणि त्यांची धडक होते. हे एवढे अचानक होते की तिला काहीच कळत नाही आणि ती घाबरून डोळे बंद करून घेते. तिने तर हे पण पाहिले नव्हते की ती नेमकी धडकली कुणाला आहे म्हणून. विक्रांत पण बेसावध असल्यामुळे त्याला पण कळत नाही, पण त्याने तिला आधार देऊन पकडले होते. आता दोघं पुन्हा एकमेकांच्या समोरासमोर होते. तिचे डोळे तिने घट्ट मिटून घेतले असल्यामुळे त्यातही ती खूप निरागस दिसत होती आणि विक्रांत पुन्हा तिच्याकडे भान हरपून पाहत असतो. कारण आता ती नुकतीच तिचं आवरून बाहेर आली होती आणि त्याला धडकली होती. इकडे जाई पण विचारातून बाहेर येते. मी पडले का नाही आणि मी कुणाला धडकले ते पाहण्यासाठी तिने डोळे उघडले आणि तिला तिच्या समोर विक्रांत दिसला. तो तिच्याकडे एकटक पाहत होता. त्याला असे बघून ती पण त्याच्यात हरवली. दोघं एकमेकांना पाहण्यात हरवले होते. आणि त्या दोघांची मज्जा दक्षा आणि सागर बाजूला उभे राहून पाहत होते. सागर त्या दोघांना चिडवत, दक्षा, नवीन नवीन लग्न झाल्यानंतर रोमॅन्स हा रूममध्ये करायचा असतो, नाहीतर आपले दादा वहिनी बघ कुठेही चालू होतात. त्या दोघांचे बोलणे ऐकून जाई आणि विक्रांत भानावर येतात आणि एकमेकांकडे पाठ करून उभे राहतात. आता दोघांना खूपच अवघडल्यासारखे वाटत होते, पण विक्रांत तसे चेहऱ्यावर न दाखवता दक्षा आणि सागरकडे रागाने पाहत, तुम्हाला दुसरे काही काम नाही का? अरे दादा, कामासाठीच तर खाली जात होतो, पण मध्येच तुमचा दोघांचा रोमॅन्स पाहायला मिळाला आणि थांबलो आम्ही. सागर असे बोलताच विक्रांत हात वर करून त्याला फटका मारायला जाणार की तो खाली पळून जातो. आता विक्रांतचा रागीट लूक बघून दक्षा पण काही बोलत नाही आणि ती पटकन जाईचा हात पकडून तिला ओढतच खाली घेऊन जाते. कारण त्यांच्यानंतर जाईचा नंबर लागणार हे दक्षाच्या लक्षात येते आणि तिला सकाळी सकाळी ओरडा नको पडायला म्हणून ती तिचा हात पकडून तिला खाली घेऊन येते. जाई पण मनातच दक्षाचे आभार मानते. इकडे विक्रांत पण त्याच्या रूममध्ये येतो आणि जाईचा विचार करत फ्रेश व्हायला निघून जातो. बाकी खाली सगळे नाश्ता करत असतात. सागर आणि दक्षा मात्र नजरेनेच जाईला चिडवत असतात. जाई मात्र त्यांच्याकडे लक्ष न देता तिचा नाश्ता करत होती. नाश्ता करत असताना जाईचा फोन वाजतो. ती पाहते तर विद्याचा फोन असतो. जाईने फोन घेताच विद्या आनंदाने तिला सांगत असते, मला मेल आला आहे, तू पण चेक कर, तुला मेल आला का? हो हो, चेक करते, तू फोन चालूच ठेव. आणि जाई पण चेक करते तर तिला पण मेल आला होता. विद्या, माझे पण सिलेक्शन झाले आहे आणि आपल्याला आजच ऑफिसला डॉक्युमेंट सबमिटसाठी बोलावले आहे. हो हो, भेटू आपण ऑफिसमध्ये.
आणि त्या दोघी बाय बोलून फोन ठेवतात. जाई फोनवर किती आनंदाने बोलत होती यावरून तरी बाकी घरातील सगळ्यांना कळले होते की तिचे सिलेक्शन झाले आहे म्हणून. ती काही बोलायच्या आधीच दक्ष आणि सागर ओरडून तिला अभिनंदन वहिनी म्हणतात. जाई पण स्माईल करत thank you म्हणते. बाकी घरातील पण तिला अभिनंदन करत होते. शेवटी तिने तिच्या मेहनतीने जॉब मिळवला होता. जाई आईकडे पाहत, आई ते मला आज ऑफिसमध्ये डॉक्युमेंट सबमिटसाठी बोलावले आहे. आई हसत, बाळा जा तू, इथले टेन्शन घेऊ नकोस आणि मी काही इतर सासूंसारखी खाष्ट सासू नाहीये की तुला म्हणेल जाई ऑफिसला जायच्या आधी नाश्ता आणि जेवणाचे सगळे रेडी करून जा म्हणून. आईच्या बोलण्यावर सगळे हसतात. जाई पण हसते, पण तिला मनातून खूप आनंद होतो की तिच्यावर घरातील सगळे किती प्रेम करतात. नकळत का होईना पण खूप प्रेम करणाऱ्या फॅमिलीमध्ये ती आली होती. जाई पटापट तिचा नाश्ता करते आणि त्यांच्या रूममध्ये येते. तिला वाटत होते विक्रांत आत असेल, पण तो गॅलरीमध्ये एरझाऱ्या मारत कुणाशी तरी फोनवर बोलत होता. जाईने त्याला इग्नोर केले आणि तिचं सामान घेऊन ती दक्षाच्या रूममध्ये निघून गेली. इकडे विक्रांतचे बोलणे झाले आणि तो फ्रेश व्हायला निघून गेला. खाली एक एक करून सगळ्यांचा नाश्ता करून झाला होता. आई आणि काकू या दोघीच तेवढ्या बाकी होत्या. त्यांचा पण गप्पा मारत नाश्ता चालू होता. ताई लग्न झाल्यापासून जाई आज पहिल्यांदाच एवढी आनंदी दिसली ना, हसताना खूप छान दिसते ती. कोणाची नजर नको लागायला तिला. हो ना, म्हणजे बघ ना, लग्नानंतर ती विक्रांतसोबत घरी आली पण तेव्हा ती खूप नाराज दिसायची. पण आज तिचा हसरा चेहरा पाहिला आणि मनाला खूप आनंद झाला. जाई आहेच ताई खूप प्रेमळ. हो अगं ती तर आहे प्रेमळ, पण आपला विक्रांत खडूस मॉन्स्टर आहे. आई बोलतात. म्हणजे बघ ना, आई बापाविना वाढलेली पोर किती निरागस आणि समंजस आहे आणि इकडे आपला विक्रांत सगळ्यांचे प्रेम भेटूनही खडूस आहे. ताई असे का बोलताय, विक्रांत खडूस असला तरी त्याला घरच्यांची सगळ्यांची काळजी असते. हो काळजी तो घरच्यांची करतो, त्याच्या बायकोची नको का करायला? आई काकूंकडे पाहत बोलत असतात. ताई तुला वाटतं ना की विक्रांतने जाईची काळजी करावी, त्यासाठी माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे. आई एक्सायटेड होत, काय प्लॅन आहे सांग लवकर. काकू हसत, हो हो ताई सांगते. ताई तुला जसे वाटते की जाई आणि विक्रांतने एक व्हावे तसेच घरातील सगळ्यांना वाटते. त्यासाठी आपण त्या दोघांना आपल्या फ्लॅटमध्ये पाठवूया, म्हणजे तिकडे ते दोघंच असतील आणि तिथे सगळं काही सेटल आहे. फक्त काही कामासाठी आपल्याला इथून माणसे पाठवावे लागतील. म्हणजे ते दोघं तिकडे गेल्यानंतर एकमेकांशी बोलतील तरी, हळूहळू बोलायला लागले की मैत्रिणीचा हात पुढे करतील, मैत्री झाली की एकमेकांची काळजी घेतील, एकमेकांसोबत वेळ घालवत जातील आणि कधी एकमेकांच्या प्रेमात पडतील त्यांना पण कळणार नाही. आपल्याला पण हेच हवं आहे ना की जाई आणि विक्रांतनी एकमेकांना समजून एक व्हावे.
ते जर इथे राहून होणार नसेल तर आपल्याला वेगळ्या प्लॅनने जायला काय हरकत आहे ना? काकू त्यांचा सुपीक प्लॅन आईंना सांगत असतात आणि आईंना पण त्यांचा प्लॅन खूप आवडतो. त्या काकूंच्या हातावर हात ठेवत, आता हा प्लॅन एक्झिक्यूट करण्याची वेळ आली आहे. आणि त्या एकमेकांना ताडी देत हसतात. त्या दोघांना असे हसताना बघून दक्षा मागून त्या दोघांच्या खांद्यावर हात ठेवत, माझ्या मदर इंडिया एवढ्या का आनंदी आहे? त्या दोघी तिच्याकडे पाहत, कारणच तसे आहे. ए काय झाले मला पण सांगा ना. आणि त्या दोन्ही त्यांच्या प्लॅनबद्दल दक्षाला पण सांगतात. त्यांचा प्लॅन दक्षाला पण खूप आवडतो आणि ती पण मदत करायला रेडी होते. पण चेहरा पाडत, पण वहिनी तिकडे गेल्यावर तिला खूप मिस करेल मी. दक्षा नाराज होत बोलते. बाळा तूच नाही आम्ही पण मिस करू तिला. पण आपण जे काही करतोय त्याने ते दोघं जवळ येतील. आपल्याला हेच हवे आहे ना की ते दोघं जवळ येऊन त्यांच्या संसाराला लागावे म्हणून. दक्षा पण हो म्हणून मान हलवते. मग नाराज व्हायचे नाही आणि तुला तुझ्या वहिनीची आठवण आली की तू भेटून येत जा तिला. पण आपल्या या प्लॅनबद्दल कुणाला काही कळता कामा नये. काकू बोलतात. त्या दोघी काकूंच्या हातात हात देत, नाही कळणार. बरं चला लागा आपल्या कामाला. आणि त्या त्यांच्या कामाला लागतात. इकडे विक्रांत पण त्याचे आवरून बाहेर येतो. मगाशी जाई पण सामान घेऊन दक्षाच्या रूममध्ये गेली होती पण तिचे डॉक्युमेंट्सचे फोल्डर ती त्यांच्या रूममध्येच विसरली होती. तेच घ्यायला ती रूममध्ये आली. तिला वाटले होते विक्रांत रूममध्ये नसेल पण तो तिला समोर दिसत नाही. बरं झाले हा मॉन्स्टर रूममध्ये नाहीये. पण तिला कुठे माहिती होते मॉन्स्टर क्लॉथ सेक्शनला आहे आणि आता ती पण तिथेच जात होती कारण तिचा सगळा सामान त्याच्याच क्लॉथ सेक्शनला ठेवलेला होता. ती तिच्या विचारात चालत आत येते आणि पुन्हा विक्रांतला जाऊन धडकते. आता तो शर्टलेस असल्यामुळे ती त्याच्या चेस्टला धडकली होती. तो पण बेसावध असल्यामुळे त्याला पण कळत नाही पण ती धडकल्यामुळे त्याच्या मिठीत जाते. त्याच्या अंगातून येणाऱ्या परफ्यूमच्या वासाने ती तर हिप्नोटाईज झाल्यासारखी त्याच्या मिठीत असते. ती अशी अचानक मिठीत आल्यामुळे तो पण विरघळतो तिच्या मिठीत. दोघं बराच वेळ तसेच उभे असतात. काही वेळाने त्यांच्या लक्षात येताच ते पटकन मिठीतून बाजूला होतात आणि पाठमोरे उभे राहतात. जाई स्वतःला शिव्या देत, का अशी वेंधळ्यासारखी वागत असते, का त्या मॉन्स्टरला जाऊन धडकते. इकडे विक्रांत पण विचार करत, ही जवळ आली की काय होतं मला, का असे वाटते की ही अशीच मिठीत राहावी. पण तो त्याचे विचार झटकतो आणि वळतो आणि रागाने तिच्याकडे पाहत, तुला नीट बघून चालता येत नाही का गं, नेहमी धडपडत असते. ती पण वळून त्याच्याकडे पाहते.
पाहतच राहते. कारण तो शर्टलेस होता आणि त्याची जिममध्ये घाम गाळून कमावलेली बॉडी चमकत होती. त्यातच जाई विरघळत होती. तिला असे एकटक पाहताना बघून तो एक एक पाऊल टाकत तिच्याजवळ येत असतो आणि ती त्याच्या बॉडीला पाहत एक एक पाऊल मागे जात असते. ती तर भानच हरपली होती आणि विक्रांत तिच्या निरागस चेहऱ्यात. दोघं एकमेकांना पाहत असताना ती मागे जाऊन कपाटाला धडकली आणि त्याने ती भानावर आली. आता विक्रांतला शर्टलेस आणि ते पण एवढ्या जवळ बघून तिने भीतीने एक आवळा गिळला. आणि तिची नजर इकडे तिकडे फिरवायला लागली. आता त्याला ती खूपच निरागस वाटली आणि तो तिची मस्करी घेत, मगासपासून तर माझ्याकडे एकटक पाहत होतीस, मग आता मी तुझ्या एवढ्या जवळ आहे तर तुला पाहायचे नाही? बघ ना माझ्याकडे. तो मुद्दाम तिच्याजवळ जाऊन तिला चिडवत होता. त्याचे वागणे बघून तिने भीतीने डोळे मिटून घेतले. त्याने तिच्या चेहऱ्याकडे पाहिले आणि किंचित गालात हसत त्याचा शर्ट घेऊन तो बाहेर निघून गेला. इकडे जाई तशीच डोळे मिटून उभी होती. तिने हळूच एक डोळा उघडून पाहिलं तर समोर तिला विक्रांत दिसला नाही आणि तिने गोंधळून दोन्ही डोळे उघडले आणि घाबरून तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. या खडूस मॉन्स्टरचे वागणे मला काही कळत नाही. कधी कधी किती ओरडत असतो आणि कधी कधी असा जवळ येतो आणि तो असा जवळ आला की मला काय होते काय माहिती. जाई, का त्याचा विचार करतेय तू? तू इथे डॉक्युमेंट्सचे फोल्डर घ्यायला आली होती ना? तिने तिचे विचार झटकले आणि ती फोल्डर घेऊन बाहेर जायला निघाली. ड्रेसिंग टेबलच्या समोर उभं राहून आवरत असलेला विक्रांत आरशातून तिच्याकडे पाहत होता. ती पळतच बाहेर निघून गेली आणि तिला तसे जाताना बघून पुन्हा त्याला हसू आले. तो आरशात स्वतःला हसताना पाहत, हे मला काय होतंय? का तिचा विचार करतोय मी? आणि तिच्यामुळे विक्रांत तुझ्या चेहऱ्यावर हसू? नाही विक्रांत, तुला तिच्यात अडकायचे नाहीये. आणि तो पण त्याचे विचार झटकतो आणि त्याचं आवरतो. इकडे जाई पळतच दक्षाच्या रूममध्ये येते आणि तिचं आवरायला घेते. विक्रांत त्याचे आवरून खाली आला. त्याला आज महत्त्वाची मीटिंग होती आणि जिथे मीटिंग होती तिथेच तो नाश्ता करणार होता. खाली येताच समोर त्याची आई होती. त्याने आईला मिठी मारून गुड मॉर्निंग म्हटले. आई येतो मी, महत्त्वाची मीटिंग आहे, तिकडेच नाश्ता करेल. आई पण हसत ठीक आहे म्हणतात. तोच जाई पण तिचं आवरून खाली येते. आई तिच्याकडे पाहत, बाळा घेतलं ना सगळं बरोबर? जाई हो म्हणून मान हलवते. बरं, जास्त टेन्शन घेऊ नकोस, ऑफिस आपलेच आहे. यावर विक्रांत जाईकडे पाहतो आणि नंतर त्याच्या आईकडे पाहत, आई येतो मी. आणि तो निघून जातो. आई जाईच्या चेहऱ्यावरून हात फिरवत, बाळा आज ऑफिसचा पहिला दिवस आहे, अजिबात टेन्शन घेऊ नकोस, काही लागले तर फोन कर. हो आई, जाई म्हणते. बरे येते मी. आणि ती बाय बोलून निघून गेली. आज पण तिला ऑफिसमध्ये ड्रायव्हर सोडतो. ती विद्याला फोन करते तर विद्या पण पोचण्यात असते. विद्या येताच त्या दोन्ही आत जातात आणि त्यांना आलेला मेल दाखवतात. त्यांना रिसेप्शनिस्ट थर्ड फ्लोअरला जायला सांगतात.
त्या तिथे येतात तर तिथे ज्यांना ज्यांना जॉईनिंगसाठी मेल आले होते ते सगळे आले होते. काही वेळाने तिथे एक मॅम आल्या आणि बोलायला लागल्या. सगळ्यात आधी न्यू जॉईनिंगवाल्यांचे त्यांनी welcome केले आणि पुढच्या इन्स्ट्रक्शन द्यायला सुरुवात केली. आणि आजपासून तुमच्या कामाला सुरुवात होणार आहे. आधी ट्रेनिंग पिरियड असेल, त्यात तुम्हाला सगळं काही शिकवलं जाईल. नेहा मुकेशला बोलावते आणि सगळ्यांकडे पाहत सांगते, तुम्हाला ट्रेनिंग मुकेश देणार म्हणून. नेहाला फोन येतो म्हणून ती केबिनमध्ये निघून जाते. इकडे बाकी सगळे कॅन्डिडेट बोलत असतात आजपासून ट्रेनिंग चालू होईल म्हणून. विद्या पण जाईकडे पाहत, आताच आपले ट्रेनिंग चालू करणार आहेत या मॅम. यावर जाई काहीच बोलत नाही. जाई पण नेहा मॅडमला खूपच ॲटिट्यूड आहे. अजून आपला पहिला दिवस आहे त्यावरून बरं कळले तुला. तुला पण कळेल, विद्या हसत बोलते. इकडे एवढ्या वेळात विक्रांतचे कॉलवर कॉल चालू होते. जरा म्हणून त्याला वेळ मिळाला नव्हता. कॉल चालू असताना त्याच्या मनात जाईबद्दल विचार येऊन गेले की ती ऑफिसला आली असेल म्हणून. पण तो स्वतःच बिझी असल्यामुळे तिला पाहता पण येणार नव्हते. अर्ध्या पाऊण तासाने विक्रांत फ्री झाला आणि तो CCTV footage on करणार की त्याच्या केबिनच्या दरवाजावर टकटक आवाज आला. त्याने CCTV open न करता कम इन आवाज दिला. दरवाजा ओपन करून एक मॉडर्न मुलगी चालत येत विक्रांतजवळ आली. त्या मुलीला समोर बघून विक्रांतच्या कपाळावर आठ्या पडल्या. काय वाटतं तुम्हाला, कोण असेल ती मुलगी? जाई आणि विक्रांतला एकमेकांपासून वेगळे तर नाही ना करणार? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, हाईप्स पण करा, जास्तीत जास्त शेअर पण करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.